C C F madam, Akola वनविभागाच्या दुय्यम लाभ उचलणाऱ्या शासकीय वाहन चालक मंगेश तराळे यांची तक्रार कुठे दाबली? लोकांचा सवाल. नमस्कार, आपण पाहत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. अकोला वनविभाग प्रादेशिक विभागामध्ये मंगेश कराळे हे शासकीय वाहन चालक म्हणून काम पाहतात. मग या वाहन चालकाचे आणि त्यांच्या कुटुंबातील लोकांकडे रोजगार हमी योजनेचे मस्टर कार्ड कसे काय? गेल्या काही दिवसांपूर्वी याच वाहन चालकाबाबत सबळ पुराव्यासह तक्रार करण्यात आली होती. त्या तक्रारीची सी सी एफ मॅडम यांनी अजूनही चौकशी केली नाही. त्यामुळे ही तक्रार कुठे आणि कशी दबली याचं स्पष्टीकरण वनविभागानं देण्याची गरज आहे. या वाहन चालकाची अद्याप दुर्गम भागात बदली का करण्यात आली नाही? ते अकोल्यात एका ठिकाणी कार्यरत कसे काय? याचं उत्तर देखील अधिकाऱ्यांनी द्यावं. शासकीय सेवेत असताना दुय्यम बेकायदेशीर लाभ उचलणे हा चारशे वीस प्रमाणे गुन्हा आहे. मग अशा भ्रष्ट बेकायदेशीर कामे करणाऱ्या वाहन चालक मंगेश तराळे यांची अद्याप चौकशी का करण्यात आली नाही? याबाबत सी सी एफ मॅडम यांनी गंभीरतेने घेणं तेवढंच गरजेचं आहे. वन विभागाचे शासकीय वाहन चालक मंगेश तराळे यांच्या काळ्या कबाड्याचे अनेक पुरावे आमच्याकडे आहेत. सबळ पुराव्यासह गेल्या काही दिवसांपूर्वी गायकवाड यांनी रितसर तक्रार केली होती, परंतु त्या गंभीर तक्रारीची अजूनही चौकशी का करण्यात आली नाही? त्याकरिता तक्रारीसोबत सर्व जिवंत पुरावे जोडले आहेत, तरीसुद्धा वरिष्ठ अधिकारी गप्प काय आहेत, असा सवाल अकोल्यातील नागरिकांनी केला आहे. याच बहादर वाहन चालकाने रोजगार हमी योजनेमध्ये पार्टनरशिपमध्ये काम केल्याचं समजतं. जंगलात रोपवन नसतानाही रोपांना पाणी देण्याचे खोटे बिले या महाशयांनी काढलं असल्याची माहिती मिळाली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांना हाती धरून यापूर्वी त्यांनी अनेक ठिकाणी बेकायदेशीर कामे केली आहेत. अर्धे आम्ही अर्धे तुम्ही म्हणे सारख्या बसा मामी असा काहीसा पराक्रम या वाहन चालकाने केलाय. संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांना आपल्या वनविभागाची जर थोडीशी काळजी असेल तर त्यांनी यापूर्वी केलेल्या तक्रारीच्या आधारे तात्काळ चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. वाहन चालक मंगेश तराळे यांच्या सर्व कामकाजाची रीतसर तक्रार आता नव्यानं करण्यात आली आहे. त्यामुळे या नवीन तक्रारीच्या आधारे सुद्धा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ चौकशी करावी अशी मागणी देखील बार्शी टाकळी तालुक्यातील एका आर टी आय कार्यकर्त्यांनी आपल्या तक्रारीतून केली आहे. त्यामुळे अमरावतीच्या सी सी एफ मॅडम यांनी शासन हिताच्या तक्रारीची गंभीर दखल घेऊन गंभीर कारवाई करावी अशी मागणी देखील अकोला जिल्ह्यातील लोकांनी आणि आर टी आय कार्यकर्त्यांनी केली आहे. अकोला जिल्हा Dhumakul Maharashtra News सोबत प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.